Hi guys, welcome to my channel Harshika Patil. तर आज आहे लास्ट रात्र, म्हणजे लास्ट नाईट गणपतीची. तर चला जाऊया, तुम्हाला मी दाखवते आम्ही काय मजा मस्ती करतो. गाईज, काय बनवता तुम्ही?
गुलाबजामुन नैवेद्यासाठी.
रात्री काय बनवता तुम्ही?
आता मंचुरियन बनवतो आम्ही.
मंचुरियन काय चिली?
येस.
गाईज, लास्टची आरती, नाईट लास्ट.
गाइस, अभी आरती चालू होने वाला है.
ओके. नाश्ता आलेला आहे. चला चला लवकर. Guys, last night. अण्णा, गाईज, हे झोपाचं नाव घेत नाही. अरे तो तर गाईज, हे आता टेम्पो सजवतात विसर्जनसाठी आणि यशवंतचा काहीतरी यशवंत बनवत आहे.
The next day.
तर बघूया नंतर काय आहे तो. हर्षित. गाईज, लास्टची पूजा, लास्टची आरती.
समुद्रपर्यन्ताय
गाईज, आता पूजा वगैरे झाली, आता निघाची तयारी विसर्जनला.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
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 मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
पुढच्या वर्षी गणपती झाले गावाला. पुढच्या वर्षी.
ऐसा करेगा तब लगा.
ए या बाकी ए भाई आपे आपे ये ए बाकी किती आहे किती आहे मान सन्मान सगळ्यांना. ए
ओके. मोरया. मोरया.
मोरया. मोरया मोरया. गणपतीचा जय जयकार. मोरया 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 मोरया.
सावकाश, एकदा आरामात सावकाश.
तर गाईज, आता आम्ही तल्यावर आलो. मम्मी सकाळना घालतात. मोरया.
Damodar Vasudev Hari Shri Damodar Gopika Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram.
Guys, तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल आणि आमचे दहा दिवसाचे गणपतीचे व्लॉग आवडले असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye.